आदित्य ठाकरे यांनी वारंवार प्रश्न विचारले होते एखादा प्रकल्प पूर्ण झाल्यावर वेळेत त्याचं उद्घाटन होणं गरजेचं आहे निवडणुकीच्या तोंडावर उद्घाटन करणे त्यासाठी पंतप्रधान यांची वाट पाहत बसणं हे काय लोकहिताला धरून नाही ठाकरे सरकारच्या काळामध्ये या प्रकल्पांना गती मिळाली पण हे प्रकल्प रखडवणे आणि लोकांची कोंडी करणे हे गैर आहे कोणताही क्षणी निवडणुका जाहीर होतील म्हणून प्रधानमंत्री यांना वेळ मिळाला अयोध्येतील राम मंदिर अपूर्ण आहे परंतु निवडणुका डोळ्यासमोर धरून त्याचं लोकार्पण होत आहे एखादा प्रकल्प पूर्ण झाल्यावर वेळेत त्याचं उद्घाटन करणं गरजेचं आहे या देशाचे सर्वात मोठे शंकराचार्य नरेंद्र मोदी आहेत असं भाजपला वाटत असेल मंदिर फक्त एकाच व्यक्तीमुळं उभं राहिले त्यामुळे त्यांना हवं तसं करून घेत आहेत रामावर किती वेळ राजकारण करणार आज मोदी नाशिकला येत आहेत त्यांच्या योजनात काळाराम मंदिराचा उल्लेख नव्हता काळाराम मंदिरात जाऊन पूजा आरती हा अचानक ठरवलेला कार्यक्रम आहे मणिपूरच्या राम मंदिरात शिवसेना जाईल मणिपूर अद्यापही अस्वस्थ आहे पण प्रधानमंत्री तिथे गेले नाहीत बावीस तारखेनंतर मणिपूरमध्ये रामाचं मंदिर आहे त्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि आम्ही जाणार आहोत त्यानिमित्ताने पंतप्रधान मणिपूरला येतील बाळासाहेब वाघ आहे तर तुम्ही महाराष्ट्राला लागलेला डाग आहेत बाळासाहेबांनी प्रत्येक मराठी माणसाला वाघासारखं जगायला शिकवलं बाबरी कोसळली त्यावेळी या घडामोडींमध्ये विशेष न्यायालय स्थापन झालं त्यातल्या आरोपपत्रात आरोपींची नावं त्यांनी पाहावीत त्यात किती शिवसैनिक आहेत हे महाराष्ट्राला सांगावं रामाचं श्रेय जरूर घ्या पण प्रभू श्रीराम हे तुम्हाला श्रेय घ्यायला देतील का हे दोन हजार चोवीसला कळेल दैनिक सामा सामानावरचं एकशे पन्नास खटले दाखल झाले होते मी स्वतः लखनौच्या सी बी आय कोर्टात गेलो होतो आज तुमच्याबरोबर असलेल्या शेळ्या मेंढा तिथे नव्हत्या तिथे वाघ होते नाशिकमध्ये शिवसेनेचे जे अधिवेशन भरत आहे ते यासाठीच नखेचे नाक कापण्यासाठी ज्या वृत्तपत्रात बातम्या आल्या आहेत त्या जाणीवपूर्वक पेरलेल्या आहेत दोन हजार तेरा आणि दोन हजार अठराच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची माहिती घटनादुरुस्तीसह निवडणूक आयोगाला लेखी कागदपत्र आणि संपूर्ण पुराव्यासह पोचवण्यात आली पण मंदिरात जाऊन पूजा आरती हा अचानक कार्यक्रम ठरवण्यात कारण असं की बावीस तारखेला शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली नाशिकच्या काळाराम मंदिरात जायचं निश्चित करतं तिथे तिकडली एक त्या कार्यक्रमाची घोषणा करत आणि त्याबद्दल त्याबरोबर महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाला काळाराम मंदिराची आणि रामाची आठवण होते आणि मग प्रधानमंत्र्यांना तो कार्यक्रम घ्यायला लावून काळाराम मंदिरात नेऊन आम्ही कशी कुरघुडी केली शिवसेनेवर अरे राम हे काय कुरघुडी करण्याचं साधन आहे का हा आम्ही नाशिकच्या काळाराम मंदिरात गेलो म्हणून प्रधानमंत्री येणार असतील तर आम्ही काल सांगितलंय कि की मणिपूरच्या राम मंदिरामध्ये शिवसेना जाई अद्याप इतका मोठा हिंसाचार मणिपुरात उसळलेला आहे हजारो लोकांची तिथे हत्या झालेली आहे मणिपूर अजूनही अस्थिर आणि अस्वस्थ आहे पण प्रधानमंत्री गेले नाहीत तिथे मग ठीक आहे जर शिवसेना एखाद्या ठिकाणी जाणार असेल किंवा उद्धव ठाकरे एखाद्या ठिकाणी जाणार असतील म्हणून भारतीय जनता पक्ष प्रधानमंत्र्यांना तिकडे पाठवणार असेल तरी आनंदाची गोष्ट आहे मग आमचं असं ठरत आहे की बावीस तारखेनंतर आम्ही अयोध्येत जाणार आहोत आणि मणिपूरमध्ये एक राम रामाचं मंदिर आहे उद्धव ठाकरे आणि आम्ही तिथेही जायच्या विचारात आहोत त्या निमित्ताने का होईना नरेंद्र मोदी मणिपुरात येतील आणि तिकडल्या समस्या पाहतील देवेंद्र फडणवीस यांनी काल असं म्हटलेलं आहे की बाळासाहेब हे वाघ होते पण त्यावेळी काबरी पडली त्यावेळी उद्धव ठाकरेंचे चले चपाटे कुठे होते असं प्रश्न नेला चपाटे कुठे होते बाळासाहेब वाघ असा होते तुम्ही महाराष्ट्राला लागलेला डागात बरं ला ला, का आम्ही वाघच आहोत कोण आला रे कोणाला शिवसेनेचा वाघ आला अशी महाराष्ट्र उगाच कर्जना करत नाही असं कधी कोणी म्हणताना पाहिलं का कोण आला रे कोणाला भारतीय जनता पक्षाचा वाघ आला किंवा शिंदे गटाचा वाघ आला आ शिवसेनेचा वाघ आला ही संकल्पना आहे बाळासाहेब ठाकरेने प्रत्येक मराठी माणसाला वाघासारखं जगायला शिकवलं आणि त्यासाठी शिवसेना स्थापन केली बाबरी कोसळली किंवा त्या संपूर्ण घडामोडीमध्ये शिवसेना कोठे होते पाहायचं असेल तर ते स्पेशल कोर्ट विशेष न्यायालय स्थापन झालं विशेष न्यायालय स्थापन झालं बाबरी पडल्यानंतर त्यातल्या आरोपपत्रात आरोपींची नावं एकदा त्यांनी पाहून यावी ते वकील आहेत त्यांनी सगळी नावं एकदा पाहावी मग त्यात किती शिवसैनिक आहेत ते त्यांनी महाराष्ट्राला सांगावं देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सगळे चेले चपाटे हे एक नंबरचे खोटारडे आहेत रामाच्या श्रेयजय तुम्हाला जरूर घ्या पण प्रभू श्रीराम तुम्हाला हे श्रेय घेऊन देईल का हे दोन हजार चोवीस ला कळेल हजारो शिवसैनिक अयोध्येच्या आंदोलनात सहभागी होते दैनिक सामनावरच एकशे पन्नास खटले दाखल झाले त्यावेळेला एक लक्षात घ्या मी स्वतः सीबीआय कोर्टासमोर तीन वेळा हजर राहिलो आहे लखनौला इंदिरानगर मधल्या बाळासाहेब ठाकरे लखनौच्या कोर्टात गेले आमचे सतीज प्रधान असतील मनोहर जोशी असतील विद्याधर गोखल्यांपासून मुरेश्वर सावे हे शिवसेनेत होते अनेक आमदार नगरसेवक आज जे तुमच्याबरोबर आहेत हा शेळ्या त्या तिथे नव्हत्या शेळ्या मेंढ्या वाघच होते शिवसेनेचे आणि म्हणून आज अयोध्येत राम मंदिर उभं आहे ज्या महाराष्ट्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी घटना लिहिली ज्या रामशास्त्रांचा आम्ही उल्लेख करतो त्या महाराष्ट्राची प्रतिष्ठा आपण धुळीस मिळवलेली आहे या राज्याची जनता तुम्हाला माफ करणार नाही सर ज्यांनी निर्णय दिला त्यांनी देखील कधी काही शिवसेना पक्षप्रमुखांच्या ए एबी फॉर्म भरला होता त्यांनी भरला होता आणि जे आज शिंदे मिंदे गट जो आमच्या विरुद्ध लढतो आहे त्यांनी आणि त्यांच्या चिरंजीवाने सुद्धा एबी फॉर्म उद्धव ठाकरे साहेबांच्या सरीनंच घेतला होता ना जर आम्ही बेकायदेशीर आणि अवैध आहोत तर तुमच्या निवडणुका आणि तुमच्या निवडणुका सुद्धा बेकायदेशीर आहेत संदर्भात ट्रायब्युनल का बोलत नाही जर पक्षप्रमुख पद या अवैध आहे गैरकानूनी आहे आमचे सतीश प्रधान असतील मनोहर जोशी असतील विद्याधर गोखल्यांपासून मुरेश्वर सावे हे शिवसेनेत होते अनेक आमदार नगरसेवक आज जे तुमच्याबरोबर आहेत हा शेळ्या त्या तिथे नव्हत्या शेळ्या मेंढ्या वाघच होते शिवसेनेचे आणि म्हणून आज अयोध्येत राम मंदिर उभा आहे पण देवेंद्र फडणवीस हे शिरपणे त्या भूमिकेत शिरलेले ते अनेक मायावी रूप घेत आहेत आणि महाराष्ट्राला गुमराह करत आहेत पण शेवटी नाशिकला शिवसेनेचं महाशिबिर आणि अधिवेशन होत आहे यासाठीच होत आहे की आम्हाला या, या श्रुपणिकेच नाकच कापायचं आहे दोन हजार चोवीस साली पहा तुम्ही दोन हजार अठराला पक्षाच्या घटनेचा जो बदल झाला होता निवडणूक आयोगात नोंद नाही असं म्हटलं जातं त्यावरून असं बोलतायत की ठाकरेंच्या का शिवसेनेमध्ये काहीतरी दुसखुस होते कारण का ती जी जबाबदारी होती है। देसाईंकडे होती नाही हे अत्यंत चुकीचं आहे जे काय वृत्तपत्रात बातम्या आलेल्या आहेत ते कोणीतरी एखादा नतद्रष्ट असावा त्यांनाही जाणीवपूर्वक पेरलेला आहे आणि लोकांना गुमराळ करण्याचा प्रयत्न याच्या मागे शिंदे गट आहे अशा बातम्या पसरवण्यामध्ये दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा या दोन्ही राष्ट्रीय कार्यकारिणींची इत्यंभूत माहिती लेखी स्वरूपात घटना दुरुस्तीसह ही निवडणूक आयोगाला लेखी कागदपत्र आणि संपूर्ण पुराव्यासह कळवण्यात आलेले आहे त्या संदर्भातली पोचपावती ही निवडणूक आयोगानं शिवसेनेला दिलेली आहे हे स्वतः मी काय डोळ्यानं पाहिलं आहे स्वतः त्या दोन्ही राष्ट्रीय कार्यकारिणी जे ठराव झाले ज्या घटनादुरुष्ट्या झाल्या त्याचं संपूर्ण व्हिडिओ चित्रण उपलब्ध आहे ते सुद्धा निवडणूक आयोग आणि ट्रॅब्युनलला आम्ही सादर केला असतानाही जर निवडणूक आयोग आणि ट्रॅब्युनल हे सध्याच्या सरकारच्या गुलामासारखं सरपटत सरकार न्याय देणार असेल तर तुम्ही कशाला दोष देत त्या दुसऱ्यांवरती तुम्ही गुलाम झालेलात तुम्ही संविधान लाथाळलेलं ला। आहे तुम्ही घटनेतलं दहावं परिशिष्ट मानाला तयार नाही प्रत्येक घटना घटना दुरुस्तीच्या संदर्भातली माहिती राष्ट्रीय कार्यकारणीत काय घडलं त्याची इत्यंभूत माहिती हां ही प्रत्येक गोष्ट आम्ही निवडणूक आयोग आणि ट्रायब्युनल यांनी काल निकाल दिला छदामशास्त्री बरं का त्यांच्याकडे आम्ही सोपवले त्यांना दिसत नसेल त्यांच्या डोळ्यामध्ये वडा सुगवला असेल त्यांना मोतीबिंदू झाला असेल तर आम्ही काय करणार नक्कीच आहे प्रत्येक गोष्टीचा पुरावा आमच्याकडे आहे पण तुम्ही बधीर आणि अंध झालेला आहात तुम्ही धृष्ट धृतराष्टवून निर्णय दिलेला आहे त्याला कोणी काहीच करू शकत नाही पण ह्याला उत्तर दिलं जाईल मी स्वतः हे काल कागद पाहिले आम्ही काल बसलो होतो दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा या दोन राष्ट्रीय कार्य करण्या महत्त्वाच्या होत्या त्याच्यामध्ये अनेक ठराव झालेले आहेत अगदी माननीय उद्धवसाहेब पक्षप्रमुख होण्यापासून की त्यांना सर्वाधिकार देण्यापर्यंतचे ठराव आणि घटनादुरुस्त अमेंडमेंट झालेल्या आहेत आणि त्याचीच त्या संदर्भातली संपूर्ण माहिती वेळोवेळी तात्काळ निवडणूक आयोगाला कागदावर कळवलेली आहे आणि निवडणूक आयोगाचे मिळा त्याचे सही सिक्के हे मिळाल्याचे आमच्याकडे कागद आहेत आणि असं असं असताना सुद्धा अशा पद्धतीनं निर्णय आणि निकाल देणं म्हणजे न्यायव्यवस्था ज्यांच्यावर न्याय देण्याची जबाबदारी आहे बरं का त्यांनी या न्याय व्यवस्थेची प्रतिष्ठा कशी धुळीस मिळवली आणि महाराष्ट्रामध्ये ज्या महाराष्ट्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी घटना